नमस्कार, आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कासा येथील बालविकास प्रकल्प कार्यालय दुरावस्थेत, प्रशासनाची उदासीनता स्पष्ट. बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी, माता बाल आरोग्यासाठी तसेच पोषण आहार आणि अंगणवाडी केंद्राचे नियोजन अशा महत्त्वपूर्ण योजना राबवण्यासाठी शासनाने 26 जानेवारी 2008 रोजी कासा, तालुका डहाणू येथे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्प कार्यालय सुरू केले. या कार्यालयासाठी एकूण 10 पदे मंजूर करण्यात आलेली होती. त्यापैकी विस्तार अधिकारी 1, मुख्य सेविका 4, कनिष्ठ सहाय्यक 1 आणि शिपाई 1 अशी 7 पदे भरली गेली आहेत. मात्र बालविकास प्रकल्प अधिकारी आणि 1 मुख्य सेविका 2 अशी 3 महत्त्वाची पदे अद्याप रिक्त आहेत. 18 वर्षांपासून कार्यरत असलेले हे कार्यालय आज अतिशय दुरावस्थेत पोहोचलेले आहे. इमारतीची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे कर्मचारी गंभीर गैरसोयींना सामोरे जात आहेत. एका छोट्याशा खोलीत अधिकारी आणि कर्मचारी कामकाज पार पडत आहेत. विशेष म्हणजे या कार्यालयाकडून नवीन इमारत बांधकाम, कार्यालय सुधारणा किंवा डागडुजीसाठी आजवर वरिष्ठ पातळीवर कोणताही पत्रव्यवहार करण्यात आलेला नाही, हे धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. या परिस्थितीमुळे बालविकासाशी संबंधित योजना प्रभावीपणे राबवण्यास अडथळे निर्माण होत असून तातडीने नवीन इमारत आणि रिक्त पदे भरण्याची मागणी स्थानिक स्तरावर जोर धरू लागली आहे. प्रतिनिधी प्रसाद भालेराव.